अनु, कसं लागलं तुला sandan? चांगलं झालं हं, ये परत. काय ग? हो, चांगलं झालं दादा, हो काळजी घे.
नमस्कार.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार. गृहिणी दर्पणमध्ये मी अनामिका, आमचे dada, आमची Bharti आणि आमची Anu, आम्ही तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत करतोय. I hope so सगळे छान असाल. आम्हीही मस्त मजेत आहोत. आणि आमचे dada आणि आमची Bharti आलेली आहेत, Anu पण आलेली आहे आमच्या इकडं. आणि मस्त आम्ही राजारामपुरीत चाललेलो आहोत मच्छी मार्केटला. बघू आज मिळते का छान काहीतरी नॉनव्हेजचा बेत करावा म्हणून चाललेलो आहोत. चला मंडळी जाऊया, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि मग चालत जाणार आहोत आम्ही फिरत फिरत. आणि मग येताना मच्छी घेऊन येऊ. आणि आज machhi fry करणार आहे आम्ही ना, मग थोडंसं आमच्याकडच्या पद्धतीचं आणि तुम्हाला छोटी मोठी रेसिपी थोडंसं दाखवू आम्ही कसं करतो ते.
हम्म.
चला जाऊया मार्केटला.
हम्म, चला मार्केटला. ना शनिवार कुठे यायला म्हणून वाट बघू लागली.
चल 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 Anu तिकडे पल. अनुला park मध्ये आणले आम्ही. ए आमची Anu आली. Anu चल मागून तिकडून, Anu तिकडून चढ. हा चल बा. ए अजून पल, अजून पल. हा हे ओपन जिम आहे का वरती? ओपन जिम आहे हे सगळं. हे हे ना हे पोरं खेळायला ते ओपन जिमचे आहे. हाय ना अनु, हे दाखवा म्हणे येत नाही वाटतं. हं धर असं धर, धर असं
हम्म. कुठलं बटन दाबू बाई सांग.
मी असं कर.
हम्म.
आता चालू झालं हे घर.
अगं होत्त चालू ते मग आई.
ए Anu या.
एक्सरसाइज जम लगा के हैसा. किती किलो कमी Bharti? चार पाच किलो होतील.
हे धर का Bharti करते इकडे शूटिंग झालंय का नाही बघ बघ ते यायलंय का नाही म्हणून
सोड सोड. हा, चालूच आहे.
आज तिकडे आणू बघू.
मगाही तसं होतं.
अनु घाबराले घाबराले भीती वाटते तुला? डरपोक आहे तुला, डरपोक आहे काय? हा हा पुढे मागे करतो हा. दादा
हळू हळू का.
घे जाऊ. तर चांदीचा गणपती, चांदीचा गणपती मंदिर. ओम गण गणपते.
थांब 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 जरा थांब. जर देतो.
ये शंभोला काय पाहिजे तुला? हे बघ साखर घे, शपा प्रसाद. हा हा बस. हा हे बघ साखर आहे प्रसाद आहे बघ, ये जराशी. हा हात पकड. नाही हो, कटला नाही दादा. हा
तिकडे पण आहे.
आणि कुठं नाही का?
सप्पक असते कधी
हा
सप्पक असताय तो मासा.
हा हा
तो काय
फक्त मला पण माहित नाही
तिथे पण माझा एक दिवस नाही.
हम्म वडे, कोल्हापुरी वडे
बघ ना. Vada pav.
द्या द्या खायलाच.
ए हल्लो का?
हलवू नको बाळा. हम्म मिरची खाते का अनु?
No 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 no. मिरची नो, मिरची नो.
गरम आहे अनु, गरम आहे अनु, गरम आहे. हाय हा हा हा, गरम लागलं तिला लय. फुकून दे ग, फुकून दे ग. फुक फुक अनु, फुकून खा.
पुढे जरा लाईन.
आता आहे बघ बाळा, घे जा.
तुझी उडणे ग.
तुझी ओढणी ग.
अरे बापरे अनुश्री, टावेल घे रे बाबू.
आम्ही आणलेली आहे मच्छी. इथं गोड्या पाण्यातली मच्छी मिळते. तर काय आज आहे कुठला वार आहे का, शनिवार ना, त्याच्यामुळे की नाही काय काय व्हरायटी मच्छीमध्ये मिळाली नाही, त्यामुळं मग जे मिळाले ते आणले. त्याचं नाव पण आम्हाला माहीत नाही, पण आपण लावूया. ह्याला फ्राय करायसाठी ठेवले मी.
पापलेट का?
होय वाडीस.
पापलेट वाणी.
हो.
आणि हे फ्राय रस्सा करणार आहे. हे स्वच्छ धुवून ठेवले पाण्यात घालून. आणि ह्याला मी लावले हळद आणि मीठ. काय विशेष आम्ही मसाला लावणार नाही ना गं Bharti. आणि मच्छीची जी करी आहे ती आमची बहिणाबाई करणार आहे. आणि याच्यावर लावूया आपण आगळ. खोल रे बाळा. तोपर्यंत आपण लावूया तिखट. साधं सिंपल आगळ लावलं तर थोडी चांगली टेस्ट येते अजून.
गोड आहे का आंबट आहे?
थोडंसं लावूया आगळ.
गळवले म्हटल्यावर.
याचं झाकण लावा लागतं.
लय आंबट आहे.
आता हे मिक्स करायचं.
आलं लसूण लावलं काय?
अरे कपडे गेला तो.
आणि याला एक पाच मिनिटं ठेवूया आणि फ्राय करूया आणि मस्त असं भाकरीबरोबर आपण खाऊया.
एवढं तिखट.
एवढं एवढं तिखट नाही गं, जास्त नाही आहे, बरोबर. चल अनु म्हणते आमची एवढं तिखट तू खाते ना तिखट अनु? मग
उठ का?
No, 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 no.
होय, नो नो काय? उगीच बाबा नो.
असं तिच्या मागे मागे लागायचं चाललेलं. का गं दादा कुकुलीला एवढं? हा
हा, हे दे चिंच दे जराशी.
काय घातली चिंच?
चिंच.
विदाऊट मसाला ना करी?
हम्म.
काय म्हणायचं त्याला, माशाचं सार.
हम्म. रस्सा कालवण.
कालवण आमच्याकडे कालवण नाही म्हणत खरं ना वरती, कालवण हा शब्द नाही आमच्याकडं.
हम्म.
माशाचा रस्सा किंवा सार पण म्हणतात ना.
हम्म. रोज नव्हे ते बालोपासनेची गणपतीची प्रार्थना आहे ती पहिली.
हम्म हम्म
तर भारतीनं आमच्या इकडं कोणतंही वाटण न घालता हा थोडासाच अगदी रस्सा केलेला आहे, त्यामध्ये काहीच विशेष नाही आहे. कांदा लसूण घातलेला आहे, थोडासा गरम मसाला, हळद, चिंच असं सगळं घातले तिनं आणि गरम पाणी घालून की नाही ते उकळून घेतले आणि त्यामध्ये जे मी माशाचे तुकडे ठेवले होते ते घातलेले आहेत. आणि संध्याकाळची वेळ आहे तर सोहमनं आमच्या सगळं दिवाबत्ती वगैरे करून ठेवले आणि साहेबांनी आमच्या नवीन जे धूप आणून ठेवले होते ना ते त्यांना लावलेत. खरंच खूप छान आहे हा धूप.
डोकं बी कापून देतात ना.
हम्म सगळं स्वच्छ करून.
कवी आमचं असलं करू ऐक नाही.
हम्म एक नंबर चव करतावी ना. सांग जरा कवितेचं कौतुक.
<laughs> आमची कविता खूप छान करते असलं machhi fry.
म्हणजे कविता म्हणजे आमची लहान भावाची बायको, आमची भाऊजे, ती मच्छी काय सगळंच नॉनव्हेज ग, एक नंबर आहे ते.
हम्म. हम्म. दोघी बी करतात खरं.
हो लगे लगेच
हम्म. वहिनी आमची बांगड्याचं तिकलं भारी करते.
भारी करते ना, शिकव म्हणजे बहिणीनं तिकलं.
हम्म. तिकलं वाळक्या बांगड्याचं तिकलं छान करते.
आणि कविता कविता असे करी करताय मच्छी करी.
हम्म.
आणि Bharti बी एक्सपर्ट आहे बरं काय, असलं मला जमत नाही जरा, म्हणजे नॉनव्हेजमधलं.
माझ्याकडं हा लोखंडाचा तवा आहे, तर आपण याच्यामध्ये fish fry करूया. त्यासाठी आधी गरम करून घेतलाय तवा, थोडं तेल घालते आधी मी. तर तांदळाचं पीठ घेतलंय आणि हा घेतलाय रवा, ते हे मिक्स करूया. त्यामध्ये घालूया आपण फ्राय. तांदळाची भाकरी मिळायची तांदळाची, ते कौतुक वाटायचं पूर्वी. आणि तांदळाची भाकरी म्हणजे आम्हाला सुद्धा त्यावेळेला हे वाटायचं का नाही वरती, म्हणजे मिळायची नाही आम्हाला बी तांदळाची भाकरी, त्यामुळे लय कौतुक वाटायचं. आता लोक किती विकत आणून आणून नाचण्याची भाकरी खाल्या.
आता अनु, कसं लागलं तुला sandan?
मी हम्म सॉफ्ट.
मी एकदम सॉफ्ट आहे. मऊ आहे ना का दादा?
हो, एकदम सॉफ्ट.
हां. नक्की बघा दादा एक मोड.
जबरदस्त.
चहा बरोबर बी छान लागतंय ते. तर आमच्या गावाकडचा हा पारंपरिक पदार्थ आहे ना ग Bharti?
हम्म.
Bharti बी करता येणे केवढी मोठी करते झाली सांग.
आता आवडी.
हा टाटा एवढी मोठी ना गावाकडे, म्हणजे मोठ्या भांड्यामध्ये उकडायला.
हम्म.
माझ्या भांडं नाही ग, पण हे झालंय का बरं?
हम्म, छान.
तुझ्यासारखं झालंय का?
मस्त.
सोमसाई उठलेले आहेत आणि ते थांबा जरा, तुम्हाला पण देतो, त्याला उकडायला वेळ लागताय. तर मैत्रिणींनो, आम्ही ही आणलेली आहेत, म्हणजे माझ्या बहिणीने आणली ती वांगी, आणि ह्याचा आम्ही करणार आहे फ्राय.
फ्राय.
त्यासाठी मी टाकलेलं आहे याच्यामध्ये हळद, आणि आता टाकणार आहे तिखट मीठ, आमचूर पावडर आणि गरम मसाला.
हळद.
टाक गं जरा वरती. त्याच्यावरती आधी आम्ही टाकणार आहोत मीठ.
धर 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 धर.
आणू टाकाले मीठ, आणू याले मध्ये मध्ये काम करायला.
धर. लाव.
आणि थोडंसं घाल तिखट बाळा.
अजून एक चमचा घाल आणि थोडासा गरम मसाला. एका ठिकाणी नाही टाकायचा आणू. हां, हा गरम मसाला आहे, बस बस. आणि थोडंसं याच्यामध्ये जिरेपूड,
धर. ए. चमचा.
असं सगळीकडे लावून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित होतंय. हे आणून टाकलेली आहे जिरेपूड अनुश्री. ही बघा, ही ही अनुश्री कारभार कराले, आम्हाला काय करायला दिन झाले. तर हे आपण ह्याला थोडंसं की नाही नंतर तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये लावून फ्राय करायचं. एक पाच मिनटं आपण याला ठेवून देऊया. आता हे आपण फ्राय करून घेऊया. हे बेसन पीठ आहे आणि थोडंसं याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ घातलंय. तर त्यामध्ये कोट करून आपण
धर.
आमची आजीबाई आलेली आहे. पटापट पटापट थांब, हे सगळं करून घेतो आणि मी ठेवताना दाखव. अनुस
आणि नको
नको
नको, तीन तीन.
अनुश्री Bharti चांगलं राहा ग, ये परत. काय ग अण्णा आले येले चिमू चिमुले येले.
हम्म.
ए.
ये परत वानू dada.
शंभर शंभर मावशीला.
किती रानू यशस्वी हो, चांगलं राहा dada, हो काळजी घे.
हम्म.
हं? ये परत.
हम्म.
हा
हम्म.
चल.
काळजी घ्या. हम्म.
आयुष्यमान भव, यशस्वी भव.
Thank you, thank you.
दादा उवा उवा.
हम्म.
हं? Bharti हो नाही तर मी
ये आता.
होय.
जातो उद्या. रिझर्वेशन कसं कसं. अनु बाय बाय बच्चा.
द्या गायला लावून नंतर.
अनु आमच्या बटणं मारायला मजा आली ना अनु. आमचं कोल्हापूर आवडलं? आवडलं नक्की.
चला, मार्ग बटा.
येवा ग Bharti परत. हो सांग तूच ते.
चला बाय.
हं?
बाय.
बाय बाय अनु बाय.
बाय कर बाय.
येऊ का dada? हं. Anu tata bye.
तर मंडळी, माहेर म्हटलं की स्त्रीचा वीक पॉईंट असतो. आमचे dada कधी नाही ते आले, बहीण आली माझी आणि एक दिवस राहिले, एक दि एक रात्र एक दिवस राहिले आणि खूप बरं वाटलं मला पण. तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.